सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत बुधवारी अनेक महत्त्वपूर्ण प्रवेश सोहळे झाले. यातच भाजपसह शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून लोकसभेची तयारी सुरू असताना विधानसभेच्या संभाव्य उमेदवाऱ्या आणि भाजपमध्ये होत असलेल्या प्रवेशांवरून महायुतीत आतापासूनच बेबनाव सुरू झाला आहे. देवळालीच्या आमदार सरोज आहिरे या अजित पवार गटात असतानाच प्रशासकीय सेवेतून राजकारणात आलेल्या राजश्री अहिरराव यांनी देवळालीसाठीच भाजपमध्ये प्रवेश केल्याने महायुतीत संघर्षाला तोंड फुटलं आहे. यासोबतच छत्रपती उदयनराजेंच्या नातेवाईक सोनाली राजे पवार यांनी देखील Nashik पश्चिममधून इच्छुक असल्याची चर्चा असून यांनीही भाजपमध्ये प्रवेश केल्याने भाजपच्या आमदार सीमा हिरे यांची धाकधूक वाढली आहे. राजश्री अहिरराव आणि अजित पवार गटाच्या विद्यमान आमदार सरोज आहेर यांच्या विळ्या भोपळ्याचे नाते आहे. अहिरराव यांनी मतदारसंघात सामाजिक तसेच राजकीय कार्यक्रम सुरू केल्यापासून दोघींमध्ये बेबनाव आहे. यातच आता अजित पवार गट हा भाजपसोबत असतानाच अहिरराव यांनी थेट बावनकुळेंच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केलाय. त्यांच्या या प्रवेशाने मात्र सरोज अहिरेंची डोकेदुखी वाढली आहे. जागर जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील, Nashik.